सगळ्याचे व्हिज्युअल घेऊन घे चांगले. या का?
आता उन्हाळी हंगामामध्ये आम्ही <clears throat> पालेभाज्यामध्ये घोळभाजी आणि पालक, त्यानंतर थोडीफार शेपू वगैरे लावले होते आणि कांदा होता हा रब्बी हंगामातला. आता तो काढणीच्या अवस्थेत होता. त्या 7 दिवसाच्या, जवळपास 8 दिवसाच्या पावसामुळं तर तो काढणीच्या अवस्थेत तो ओला होऊन गेलेला आहे आणि त्या पूर्ण झुकलेला आहे. तर ते कांदा त्यामुळं सडण्याचे चान्सेस आहे. आणि घोळभाजी पूर्ण खराब झाली, त्यामुळे आम्ही अमरावती कारागृहाला जे आम्ही भाजीपाला रोजचा पुरवठा करतो दोन्ही वेळेला, तर तो पुरवठा आमचा होऊ शकणार नाही. त्यामुळे आमचं नुकसानच आहे.